डाॅ. प्रतापराव दिघावकर यांच्या हस्ते डाॅ. बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे यांचा सत्कार. मालेगाव डाॅ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या अध्यक्षपदासाठी शहरातील एकोणावीस मंडळांच्या अध्यक्षांनी मतदानाचा हक्क बजाविला. अध्यक्षपदाच्या निवडीसाठी तीन उमेदवार रिंगणात होते. यामध्ये संतोष शिंदे यांना सर्वाधिक दहा मते मिळाल्याने बहुमताने निवड करण्यात आली. आज माजी पोलीस महानिरीक्षक डाॅ. प्रतापराव दिघावकर यांनी समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
पंचवीसच्या
हम्म, हा या ना भाऊ देऊन रेस्ट हाऊस.
निवडमध्ये एकोणावीस मंडळांची मतदान करण्यात आले आणि त्या मतदानामध्ये तीन उमेदवार उभे होते. त्याच्यामध्ये संतोषजी शिंदे यांना दहा मते मिळाले आणि दुसऱ्या उमेदवाराला पाच आणि तिसऱ्या उमेदवाराला चार अशी बहुमताने शिंदे साहेबांची निवड करण्यात आलेली आहे. या दिघावकर साहेब नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय संतोषजी शिंदे साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विजय असो.
फक्त एकच वाक्य बोलतो की भारताला जगाच्या नकाशावर विश्वासाने, सन्मानाने आणि प्रतिष्ठेने जे भारताचं नाव नेलं आहे त्या दोन व्यक्ती आहेत फक्त, आणि त्या महाराष्ट्रातल्या व्यक्ती आहेत. एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी जी आपल्याला हे दिलेली आहे राज्यघटना, त्यामुळे आपली जगातली सगळ्यात मोठी लोकशाही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जिवंत आहे. आणि सगळ्यात जगातली मोठी लोकशाही निर्माण करण्याचं काम स्वर्गीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. आपण चांगलं काम करा, संघटित व्हा आणि फक्त समाज नाही तर देशाला पुढे घेऊन जाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने. त्यामुळे मी नवनिर्वाचित अध्यक्षांना मी अत्यंत अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो. तर मला थोडंसं जायचं आहे, पण मी पुढच्या वेळेस आल्यावर मी तुमच्यासाठी एक तास देईन. धन्यवाद.
हो, धन्यवाद.